पोरो नमस्कार. आज आपला या रूपातला फोटो पाहून काही काही वाटेल हे इलेक्शन बिलेक्शन लढून आलं काय, तर एखाद्या दलिंदर नेत्याच्या अंगावर इलेक्शनमध्ये पडलेल्या गुलालापेक्षा आमच्या क्लासमध्ये गोरगरिबाचं पोरगं असेल, आमच्या म्हणल्यापेक्षा आपल्या क्लासमध्ये गोरगरिबाचं पोरगं असेल, मेहनत केली असेल, मायबापाचे कष्ट ज्यांना ध्यानात ठेवले असतील आणि ते पोरगं लागलं असेल का, आणि त्याच्या अंगावर टाकलेला गुलाल जेव्हा माझ्या अंगावर पडतो याच्या एवढा आनंद माझ्या जगात मोठा कोणता नाही. आणि म्हणून मी आवर्जून सांगितलंय की बाबा हा मॉब आहे, चाळीस कार्यशाळेचं आयोजन केलं आहे, त्यानंतर ग्राउंडची डेव्हलपमेंट चालू आहे, कमी फीसमध्ये लेकरांना घडवायचे, ज्या रस्त्यानं आपण पैदल जात होतो त्याच रस्त्यानं आपलं भव्यदिव्य ऑफिस आहे, हे आपले लेकरं आहेत है ना. आजही कधीही भेटलो तर लेकरं फोटो काढण्यासाठी बेजार असतात. पोराच्या अंगावर पडलेला गुलाल जेव्हा आपल्या अंगावर पडतो का, याचं पुण्य काही वेगळं असते आणि ते आपल्या पदरात आहे, ते महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकरांच्या आशीर्वादामुळं. म्हणून विनंती एकच आहे बाळांनो, आणखी वेळ गेली नाही. मी नेहमी म्हणत असतो, सही समय पे तय कर तुझे करना क्या है, नहीं तो समय तय करेगा तेरा करना क्या है. मागाल्या वेळेस महावितरणमध्ये पोरगं लागलं, त्याच्यामुळं आपल्या अंगावर गुलाल पडला. त्यानंतर परवा एक पोरगं, त्याची पोस्ट मी टाकली, त्याचाही गुलाल आपल्या अंगावर पडला. आणि आज म्हणजे विनंती एक आहे, जगात फक्त देवाला एकच मागणं आहे, दरवर्षी आहे ना म्हणण्यापेक्षा दररोज आपल्या अंगावर गुलाल पडावा आणि महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकराचं स्वप्न पूर्ण व्हावं. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आमच्या मेहनतीचा एक टक्के वाटा आहे, नव्याण्णव टक्के प्रयत्न बाळांनो तुमचे आहेत. त्या नव्याण्णव टक्क्यापैकी नव्वद टक्के वाटा तुमच्या मायबापाचा आहे. कोणतीही पोस्ट मिळवा, कितीही मोठे व्हा, मात्र त्यांना विसरू नका. शहरामध्ये आलिशान बंगला बांधा, घर बांधा, काही करा, पण गावाकड माळवदाचं मोडकं तोडकं घर स्टँडर्ड टाईट करा. तिथं मायबाप थाटात राहिले पाहिजे, बापानं मिशीवर ताव दिला पाहिजे, मोह पोरगं कुठतरी शहरात राहतंय, यासाठी तुला अभ्यास करायचा वेळ आपल्याकडे दोन महिने, आणखी वेळ गेली नाही, त्या संधीचं सोनं आपल्याला करायचंय. आणि म्हणून ज्यांना कोणाला येता येईल त्यांना येण्याचा प्रयत्न करा. नाही जमलं तर अलीकडे मी तुम्हाला सांगितलं, महाराष्ट्रातल्या सर्वाधिक जास्त पोरं ज्या बॅचला आहेत त्या बॅचमध्ये एकदा व्हिडिओ पहा, त्या बॅचमधल्या एकदा पी डी एफ पहा आणि मी दुपारी तीन ते पाच मध्ये काय शिकवतो ते पहा. कळलं का? इथं बुद्धिमत्ता पुन्हा दीपक सुर्वे सर घ्यालेत, इथं बुद्धिमत्ता पुन्हा लक्षात घ्या कोण तर विकी सर घ्यालेत, आणि इथं बुद्धिमत्ता मी स्वतः घेणार आहे. त्यामुळे ताण घेऊ नका, कारण आता तीनच प्रकरण आपले गणिताचे राहिलेत. त्याच्यानंतर तुम्ही आणि मी देखना है जोर कितना, कळलं का? घोडा मैदान सामने. आणि म्हणून काही हो, या भरतीमध्ये आपल्याला आपला रिझल्ट द्यायचा आहे. राजा बनना चाहते हो तो गुलाम की तरह मेहनत करना सीखो.
ही गोष्ट आवर्जून सांगवलं. आणि म्हणून बाळांनो ऑफलाईन मध्ये पण चाळीस कार्यशाळा दोन झाल्यात, कळलं का? आणि आता मी एक नवीन स्ट्रॅटर्जी तयार केली. काय स्ट्रॅटर्जी तयार केली? सर्वांनी ही बॅच घ्या. या बॅचमध्ये मी शिकवलेला परभणी जिल्हा पेपर आणि वाशिमचा पेपर पहा. एका प्रश्नाहून अनेक प्रश्न. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता पहा तुम्ही काय करसाल, अलीकडं मार्केटमध्ये इन्स्टावर याच्यावर त्याच्यावर ॲड करून अनेक पुस्तक मार्केटला येतील. तुम्हाला लुटण्यात मी पण काही कमी नाही, मी पण माझे पुस्तकं काढील, मी पण माझी ॲड करेल, पण मी कुठंतरी कर्माचा हिशेबावर असा विश्वास ठेवतो. कळलं का? मेन गोष्ट लक्षात घ्या. तर हे गोरगरीब जे पोरं आहेत यांना एक विनंती आहे बाबा की तुमचं पहिले डिटेल नॉलेज असणं गरजेचं आहे. काय प्रश्न विचारला? खालीलपैकी कोणता राष्ट्र सार्क संघटनेचा सदस्य नाही? मेला का नाही तू? तर त्या पी वाय क्यू बॅचमध्ये मी समजून कसं सांगितलंय पाय, कसं उत्तर येत नाही पाहू दे. अरे सोपी आयडिया, हे काय तुमच्या कुठल्या पुस्तकात एक्सप्लेन करून दिलंय का? नाही दिलं. मग ते कोण देण्याचं काम केलंय? तर ते देण्याचं काम केलंय कांगणे सरांनी. कळलं बाळू? पाय चॅलेंज आहे का नाही सरला? यस, लय काय येतंय रे. हा, कळलं का? पाय, यस, चॅलेंज नाही सरला. मग ही बॅच का घ्यायची? हे भारत आहे, हे काय भारत आहे. या भारतामध्ये इकडं आपल्या देश आहे त्याचं नाव चीन, हे होतं प्रश्नाचं उत्तर. इकडं देश आहे बाबण्या म्यानमार, जो सार्क संघटनेचा सदस्य नाही. मग आपला भारत सार्क संघटनेचा सदस्य आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी ला सार्क संघटनेची स्थापना आहे. तिचं मुख्यालय काठमांडू आहे. काठमांडू नेपाळमध्ये आहे, जिंतूरच्या बाजूला नाही. कळलं का? आणि मग या ठिकाणी राष्ट्र आहे नेपाळ, जो सार्क संघटनेचा सदस्य आहे. या ठिकाणी राष्ट्र आहे भूतान, जो सार्क संघटनेचा सदस्य आहे. इथं राष्ट्र आहे बांगलादेश, सार्क संघटनेचा सदस्य आहे. इथं भिकारचोट पाकिस्तान सार्क संघटनेचा सदस्य आहे. इथं अफगाणिस्तान सार्क संघटनेचा सदस्य आहे. आणि मग भारताला जरी लागून नसेल तर दक्षिणेकडे असलेला श्रीलंका आणि इथं असणारा मालदीव. याच्या बाहेर परीक्षेत काय येणार भाऊ? भारताला लागून असणारे दोन नाही तर वेगळे दोन आहेत. सार्क संघटनेचे एकूण सदस्य आठ. असा जगातला कुठलाही प्रश्न येऊ दे, त्याचं एक्सप्लेनेशन एकदा पी वाय क्यू वाचलं पहा. म्हणून बाळांनो कुठल्याही लेकराचं नुकसान होणार नाही. आज जो माझ्या अंगावर गुलाल पडलाय, ह्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब एक पोरग लागलं त्याच्यामुळं माझ्या अंगावर पडलाय. येणाऱ्या काळात आपल्या क्लास समोर कळलं का? कंबर एवढा गुलालाचा ढीग पडला पाहिजे आणि ते फक्त तुम्ही करणार आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगितलं ऑफलाईन आला तरी चालतंय, फीसमध्ये इकडे तिकडे असेल थोडंफार ॲडजस्ट, आमची जिंदगी त्याच्यातच गेली ना ॲडजस्ट करण्यात. मला गरिबाबद्दल लय जाणीव आहे, फक्त तुमच्यामुळं मी गरीब होणार नाही याची काळजी घ्या, बाकी मी काही करेल. हा हा मेन गोष्ट आहे तर ही पी वाय क्यू बॅच सर्वांनी घ्यायची आहे. कळलं का? ही बॅच बाळांनो तुमच्या कामाची असेल. त्याच्यानंतर शौर्य बॅचचे पूर्ण रेकॉर्डेड व्हिडिओ पहा. फक्त माझे तीन प्रकरणं राहिलेत, हे तीन प्रकरणं या दहा दिवसात होऊन जातील. त्यानंतर जी केच्या पी वाय क्यू सर्व बॅचमध्ये मला उतरायचे. सतराशे पदांची तलाठी भरतीची ॲड आहे, डिसेंबरला कार्यक्रम सुरू होणार आहे, त्याच्यातही आपलं पोरगं लागलं पाहिजे. kangane sir म्हणजे नो पोलीस भरती, kangane sir म्हणजे ऑलराऊंडर, हे झालं पाहिजे. हा गुलाल तुमच्यामुळे माझ्या अंगावर पडू शकतो, म्हणून महाराष्ट्रातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना विनंती आहे, कुठली अडचण असेल एक भाऊ म्हणून सांगायचं, पण अभ्यास करा. ऑनलाईनमध्ये तर आपण टॉपलाच आहे, पाच दहा वर्षे मोह मार्केट मी कमी होऊ देत नाही, म्हणून तर आपण कुठल्या पक्षाचा रुमाल घातला नाही, कुठल्या दलिंदराच्या मागे फिरलो नाही. म्हणून आपण फिरलो पोराच्या मागं, पोरं फिरले मह्या मागं, है ना? तेव्हाच आपले दिवस चांगले आहेत. मी कोणीकडे गेलो तर कुठल्या तरी पार्टीचे घोडे लावायला तयार आहेत, त्याच्यापेक्षा आपला कार्यक्रम नंबर एक आहे. आमदारापेक्षा जास्त सध्या आपली हवा एक नाही भाऊ, जिथेही गेलं तिथं सन्मान आहे. आता उद्या आलो संभाजीनगरला, हा बाबा नंबर एक हॉटेल बुक है ना, ह्या एवढी मोठी गादी है ना, कुकुम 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 जे म्हणलं ते हे का नाही? मग कायला बिना कामी कोणाच्या मागं लागायचं? त्याच्यापेक्षा आपलं जे काम आहे ते काम नंबर एक आहे. काम ऐसा करो की नाम हो जाए, तो नाम ऐसा करो की नाम सुनते काम हो जाए. ते चांगल्या कर्मानं होतंय, ते महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकरांच्या आशीर्वादामुळं जिथं आपलं काही खरं नव्हतं ते तुमच्या आशीर्वादामुळं घडले. म्हणून याच क्षेत्राला न्याय द्यायचा आहे. म्हणून बाळांनो काही अडचणी असेल तर त्या शेअर करा, इथं आले तरी चालते, नसेल तर Shaurya P Y Q game changer आणि ॲडव्हान्स ह्या बॅचमध्ये पोलीस भरतीच्या पोरांनी ॲड व्हा. तलाठी भरतीची स्पेशल बॅच आहे. उद्या सर्व व्हिडिओ शेड्यूलमध्ये लागल्या जातील. शेवटी मी काय सांगेल, गुलाल आपलाच आहे, निकाल बी आपलाच आहे, ताण घ्यायचा नाही, मी सोबत आहे. ओके, सर्व माझ्या भावांना बहिणींना जे हाडाचं काळं करून रक्ताचं पाणी करून मायबापाच्या स्वप्नाला जागण्यासाठी काम करतात त्या सर्व लेकरांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. सर्वांनी डाउनलोड करायचं आहे V K class app. परभणीत आला स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी, जुना पेडगाव रोड, परभणी. मी काय म्हणलं, पाच हजार लेकरांचे फोन मला येणार आहे. महाराष्ट्रात भूतो न भविष्यती मला कार्यक्रम ठेवायचा आहे. त्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं असेल की प्रेक्षकांपेक्षा गुणवंत विद्यार्थी जास्त असेल. ईश्वराला विनंती एकच करायलो, माझी जीभ काळी आहे, मी जे आत्तापर्यंत बोललो ते घडलेले, याही वर्षी फक्त तेवढंच व्हावं. महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकरांचे स्वप्न पूर्ण व्हावेत त्यासाठी एक मोठा भाऊ म्हणून आशीर्वाद देतो. थांबतो. सर्वांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा बाळांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.